महाराष्ट्र राज्य बांधकाम कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत रेवणाळ येथे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी तसेच बांधकाम किटचे वाटप करण्यात आले. सांगली जिल्हा बांधकाम कल्याणकारी संघटनेचे कार्याध्यक्ष नितीन वायदंडे तसेच जत तालुका कार्याध्यक्ष संजय तुपसौंदर्य यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमास वाळेखिंडी, रेवणाळ, जत, कुंभारी, कोसारी या सर्व गावातील लाभार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण महासंघ मुंबई विभाग संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष ठाणे माननीय श्री प्रमोद वाघमोडे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना संसार उपयोगी भांड्यांचे किट वाटप करण्यात आले. याप्रसंगी रेवणाळ गावचे सरपंच सौ सविताताई तोरवे तसेच RPI Athawale गट तालुका अध्यक्ष कवठे मंकाळ, सचिनजी वायदंडे, सामाजिक कार्यकर्ते संजयजी हुलनवर, सुरेश वाघमोडे, बयाजी ओलेकर, क्रीडा शिक्षक PD Waghmode, माजी सैनिक आपोसे तुपसौंदर्य, सामाजिक कार्यकर्ते माननीय नितीनजी तोरवे सर, विजय पुजारी, संजय पुजारी, नारायण वाघमोडे, महादेव तुपसौंदर्य, लक्ष्मण तुपसौंदर्य, अंकुश तुपसौंदर्य, दिनेश तुपसौंदर्य, राजकुमार चौगुले तसेच रेवणाळ गावचे खालील लाभार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. करवा सौ संगीता मारुती लोखंडे, मंगल खामकर, वंदना बापू वाघमोडे, सुखदेव यशवंत वाघमोडे, अमोल चंद्रकांत येलमर, छाया संजय तुपसौंदर्य, बयाजी ओलेकर. उपस्थितांना संबोधित करत असताना श्री प्रमोद वाघमोडे यांनी आयोजकांचे आभार मानले. भविष्यात चांगले कार्य करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच विविध कल्याणकारी कामगार योजनेची माहिती सदर कार्यक्रम प्रसंगी देण्यात आली. तसेच अजूनही इतर सर्व योजना सर्व ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्यासाठी गावातील ॲक्टिव्ह कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांना आवाहन करण्यात आले. गाव सुजलाम सुफलाम कशा पद्धतीने होईल याचा सर्वांनी विचार करून सहकार्य करावे. Bureau report, Sangli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.